SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112.
थंडी कमी असलं तरी संगमनेरचं राजकीय वातावरण दिवसेंदिवस गरम होत चाललंय. प्रभाग क्रमांक 3 आणि प्रभाग क्रमांक 4, त्याचबरोबर 2 या प्रभागांचा आजच्या नारळाचा प्रचाराचा शुभारंभ संगमनेर सेवा समितीच्या माध्यमातून सुरू होतोय. आपण सध्या मालदा रोड परिसरात आहोत. या परिसरातून कासार, त्याचबरोबर विद्यमान उपनगराध्यक्ष राहिलेले बाळासाहेब पवार यांच्या पत्नी शोभाताई पवार या निवडणुकीच्या या रिंगणामध्ये सेवा समितीकडून आहेत. इथले नागरिक आपल्या बरोबर आहेत. काय वाटतंय, या प्रभागाचा विकास झालाय? कसं वाटतंय तुम्हाला या प्रभागात काम करताना? या नागरिकांविषयी काय प्रतिक्रिया आहेत तुमच्या?
या प्रभागमध्ये चांगलंच काम आहे. जे जे आपल्या इथे पण नगरसेवक होऊन गेले, त्यांनी या भागामध्ये चांगलंच काम केलेलं आहे. तेव्हा त्यांचं काही कामाच्या बाबत अगदी खात्री आहे. आणि आताही बी आपले पवार साहेब आणि आपले कासार साहेब हे उभे आहेत, त्यांनाही बी आपण प्रतिसाद दिला पाहिजे असं मला वाटतं.
काय वाटतंय या प्रभागाविषयी तुम्हाला?
या वार्ड क्रमांक 3 मध्ये निश्चितपणे आपले बाळासाहेब पवार जे आहेत त्यांनी यापूर्वी खूप कामं केलेले आहेत. आता सध्या त्यांच्या पत्नी उभ्या आहेत आणि त्याचप्रमाणे विवेक कासार सेठ हे सुद्धा पहिल्यांदा या प्रभागामध्ये होते. त्यांनी या प्रभागामध्ये खूप रस्त्यांचे कामं केलेले आहेत, गटारीचे कामं केलेले आहेत, झाडं वृक्षारोपण देखील भरपूर केलेलं आहे. पूर्वी एक काळ असा होता की मालदा रोडला ज्या लोकांनी जागा घेतल्या ते लोक जागा विकून गणेश नगरकडे जात होते, कारण इथे सुविधा नव्हत्या. परंतु ज्यावेळेस बाळासाहेब पवार आणि विवेक कासार शेठ या ठिकाणी आले आणि त्यांनी खरोखरच या प्रभागाचा खूप विकास केला आणि त्याप्रमाणे आता यावेळेस त्यांना प्रचंड बहुमताने निश्चितच जनता विजय करेल असा आम्हाला विश्वास आहे.
या ठिकाणी उमेदवार आहेत जे सौरभ कासार, काय नागरिकांना आव्हान कराल? काय या प्रभागात फिरताना तुम्हाला काय समस्या जाणवत आहेत? बऱ्याच दिवस संगमनेर नगरपालिकेची निवडणूक नाही.
हा, खरं आहे. बऱ्याच दिवस संगमनेर नगरपालिकेची जवळपास मागची टर्म होऊन 4 वर्षे पूर्ण होऊन गेले आणि 9 वर्षानंतर ही निवडणूक होतीये. तर तसा बघितलं तर आमच्या प्रभागामध्ये मूलभूत प्रश्न जे आहेत त्या मूलभूत प्रश्नांच्या सगळ्या सुखसुविधा झालेल्या आहेत. रस्ते, गटारी याच्यावर पूर्णपणे काम झालेलं आहे. परंतु रस्ते अशी गोष्ट आहे की ती परत खराबच होत असते, तिच्यावर परत परत काम चालतच असतं. हे सोडूनही इथल्या वृक्षारोपणाचं काम चांगल्या पद्धतीने झालं आहे आणि एक सुसंस्कृत असा आमचा आणि एक चांगला हा एक प्रभाग म्हणून बघितलं जातं. त्याचप्रमाणे या निवडणुकीमध्ये ही एक वेगळ्या पद्धतीची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये आम्ही सर्वजण संगमनेर सेवा समिती या आघाडीच्या अंडर आम्ही निवडणूक लढवत आहोत आणि मला विश्वास आहे की आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली, डॉक्टर सुधीरजी तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे युवकांचे आयकॉन, युथ आयकॉन सत्यजित दादा तांबे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जो निवडणुकीचा जो आराखडा दादांनी मांडलेला आहे त्या आराखड्या मध्ये संगमनेर शहराचा हा सर्वांगीण विकास होणार आहे आणि सर्व नागरिकही ते अभिप्रेत करत आहेत आणि त्यामुळे सर्व नागरिकांचाही उत्साह आहे आणि सर्व नागरिक हे संगमनेर सेवा समितीच्या उमेदवारांसोबत आहेत.
निश्चित सर, आपण या प्रभागाचं नेतृत्व केलंय, परत एकदा आपला विश्वास दाखवलाय, आपल्या पत्नीला उमेदवारी दिली, काय वाटतंय तुम्हाला?
या प्रभागामध्ये काम करताना मी तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचलो. कोणतीही किरकोळ समस्या असेल तरी जागेवर जाऊन त्यांची कामं केली आणि त्यामुळं लोकांचा माझ्यावर विश्वास आहे. त्यामुळं ही तिसरी टर्म आहे माझ्या सौची आणि सगळ्यात महत्त्वाचं बाळासाहेब थोरातांचं माझ्यावर खूप प्रेम आहे आणि त्यामुळे त्यांनी माझ्यावर परत विश्वास दाखवला. मी तर नाहीच म्हणत होतो, परंतु ते म्हटले एक सीट तुझं द्यावं लागेल. म्हणजे इतकी आत्मीयता आणि प्रेम माझ्या कुटुंबावर साहेबांचं आहे. त्यामुळं भविष्यकाळात सुद्धा एक मी सेवानिवृत्त कर्मचारी आहे, मला खूप खूप वेळ आहे, माझा वेळ जावा यासाठी मी या क्षेत्रात उतरलो आणि डॉक्टर तांबेंबरोबर 91 साली मी काम केलेलं आहे आणि खूप भरपूर प्रेम त्या कुटुंबाने मला दिलं आणि त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ नये अशा पद्धतीचं काम मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि यापुढेही निश्चित करील असं मला वाटतं.
एक युवक म्हणून काय वाटतंय या संगमनेर नगरपालिकेमध्ये?
तसं पाहायला गेलं संगमनेरचा विकास हा चांगला झालेला आहे
महिला
आणि मला पण वाटतं बुवा अजून खूप काही विकास व्हावा, एवढंच बोलतो मी.
सर, नगरपालिकेच्या जे उमेदवार उभे आहे या प्रभागाविषयी काय वाटतंय तुम्हाला?
नाही, खरं तर साहेबांच्या आणि सत्यजित दादांच्या नेतृत्वाखाली अनेक नवे चेहरे यावेळेस रिंगणात उतरलेले आहेत. तर निश्चितच त्यांच्याकडून खूप अपेक्षा सर्व नागरिकांच्या आहेत आणि ते ते पूर्ण करतील अशा आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आणि धन्यवाद.
आता पोत जो प्रभाग 3 मध्ये जो विकास झालाय या तिन्ही उमेदवाराच्या नुसार व दादांच्या याच्यानुसार व्यवस्थित चाललेला आहे. इथून मागे बी पवार सर, पवारबाई किंवा विवेक कासर सर हे वेळोवेळी आपल्याला सांगितल्यानंतर ते तिथे येऊन सगळ्या गोष्टी करीत होते.
या निवडणुकीमध्ये मैथिलीताई तांबे यांना नगराध्यक्ष पदाचा दावेदार केलेला आहे, कसं बघताय?
ऍक्च्युली काय झालेलं आहे, संगमनेर शहराचा चांगल्या पद्धतीने विकास झालेला आहे. जो मूलभूत गरजा असतात, रस्ते, पाणी, त्याचप्रमाणे ड्रेनेज, हे व्यवस्था झालेल्या आहे आता. परंतु आता सध्या नवीन व्हिजन घेऊन डॉक्टर मैथिली तांबे ह्या शहराच्या नगराध्यक्षपदी आता या ठिकाणी उमेदवार आहेत. डॉक्टर सत्यजित तांबे आपले आमदार आहेत. त्याचप्रमाणे माननीय नामदार बाळासाहेब थोरात तांबे असतील आणि दुर्गाताई असेल यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली खूप मोठा विकास झाला आहे. परंतु आता नव्यानं जे तरुण पिढीला जे काय पाहिजे, जे जे टेक्नॉलॉजी नवीन आलेली आहे, त्यानुसार शहराचा कसा विकास होईल यासाठी मैथिली तांबे आग्रही आहेत आणि त्या स्वतः या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आहेत.
ताई, काय वाटतं या प्रभागातून यापूर्वी आपण प्रतिनिधित्व केलंय?
संगमनेर सेवा समिती यामार्फत आम्हाला तिघांना निवडून यायचे आहे. तसे पाहिलं तर या प्रभागात मी पहिल्यांदाही होते, त्याच्यानंतर माझे पती होते. छोट्या मोठ्या तळागाळातल्या लोकांची सर्व कामे केली. पण काय झालं, शासनाच्या ताब्यात 4 वर्ष गेल्यामुळे थोडेसे रस्ते दुरुस्ती, गार्डनची हे सगळं जरा काम करावं लागणार आहे. पाणी प्रश्न तर नामदार साहेबांच्या नेतृत्वाखाली कायमस्वरूपी मिटलेला आहे. म्हणजे महाराष्ट्रात कुठे नाही असे नगरपालिकेत इतकं पाण्याचं कायमस्वरूपी काम साहेबांनी केलेलं आहे. तरी मी आता सौरभ कासार, मी आणि वरती मैथिली तांबे यांच्यासाठी तिघे मत मागत आहोत. आमचे भरपूर कामे झालेली आहे.
मतदार म्हणून वातावरण इतकं छान आहे आणि सगळे पॉझिटिव्हली सगळे उत्साही आहेत. आणि आमचे जे प्रभाग 3 मधले उमेदवार आहेत सौरभ कासार, त्यानंतर पवारताई आणि मैथिली या नगराध्यक्ष पदासाठी आहेत. त्यामुळे सगळ्यांचा उत्साह खूप आहे. आम्ही अगदी उत्साहाने सकाळपासून संध्याकाळपर्यंत फिरत असतो.
जुने नगरसेवक आहे, त्यांचं मार्गदर्शन आणि नव्या पिढीला काहीतरी योगदान देण्यासाठी नव्या जुन्यांचा मेळ घालून त्यांनी जे उमेदवारी दिलेली आहे, प्रत्येक उमेदवाराची मुलाखत घेऊन प्रत्येक शहरात त्यांचं त्यांनी हे प्रसारण केलेलं आहे. त्यामुळे सगळे ते त्यांची मुलाखत ऐकून जेवढे आम्ही आता सध्या प्रचाराला प्रत्येक गल्लोगल्लीत, प्रत्येक दारात, घर टू घर फिरत आहे, सगळ्यांचा उत्साह खूप आहे. सगळेजण म्हणतात तुम्ही उमेदवार खूप छान दिले. दादांचं नेतृत्व, दादांच्या नेतृत्वाखाली दुर्गाताई तांबे आधी आपल्या नगराध्यक्ष होत्या, त्यांचं सगळं महिलांशी प्रत्येक घरात पूर्ण ओळख, पूर्ण सहकार्य, प्रत्येक घरात त्यांचं नाव घेतलं जातं. त्यांच्या नेतृत्वाखाली आता सध्या त्यांच्या मोठ्या सुनबाई सत्यजित दादा तांबे यांच्या मिसेस डॉक्टर मैथिलीताई या आता नगर अध्यक्ष पदासाठी आपल्या समोर उभ्या आहेत. त्यांचं नेतृत्व म्हणजे सगळ्या महिला भगिनींना, सगळ्या नेतृत्व, सगळ्या तरुण पिढीला साजेस आहे.
दादानी पॅनल उभा केला आहे. त्यामध्ये सर्व उमेदवारांना प्राधान्यानं जास्तीत जास्त मतदान होईल आणि लोकांनी बी मतदान करण्यात यावे अशी माझी विनंती आहे.
सर, तुम्हाला काय वाटतं ही नगरपालिकेची निवडणूक?
ही नगरपालिका तशी एकतर्फीच दिसते. पहिले पूर्वीपासून साहेबांचं काम इथं खूप चांगलं केलेलं आहे. 30 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष आपली तांबेताई त्या 100% मताने निवडून येते.
काय वाटतं शहरामध्ये काय
शहरामध्ये तसं खूप चांगल्या पद्धतीने बदल आहे. लोकांना मागची चूक कळून आलेली आहे, त्यामुळे लोक 100% आता जागृत झालेले आहे. लोकांनीच इलेक्शन हातामध्ये घेतलेलं आहे.
खर तर ही निवडणूक व्हायलाच नको होती. नामदार बाळासाहेब थोरातांनी जो संगमनेर तालुक्याचा सर्वांगीण जो विकास केलाय त्याला अनुसरून जर आपण पाहिलं तर पाण्याची सुविधा असेल, अंडरग्राऊंड ड्रेनेजची सिस्टीम असेल, या सर्व सुविधा, रस्ते असतील, या सुविधांमध्ये खूप मोठं संगमनेर महाराष्ट्रामध्ये एक नंबरला आर्थिकदृष्ट्या साहेबांच्या नेतृत्वाखाली आलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी ही निवडणूक बिनविरोध होणं गरजेचं होतं, पण तसं न होता काही खोडसळ मंडळी मुद्दाम या ठिकाणी या निवडणुकीला सामोरे जातात, हे चुकीचं आहे. आणि संगमनेरकर निश्चित सुज्ञ आहेत. या निवडणुकीचा निर्णय अत्यंत एकतर्फी होऊन मैथिली तांबे आणि सर्वच शहर विकास आघाडीचे उमेदवार मोठ्या फरकाने निवडून येतील असा मला विश्वास आहे.
Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.